श्रीराम समर्थ. गणेशोत्सव संपन्न झाला. काल गणरायांना अतिशय भावपूर्ण अशा प्रकारचा, गोड अशा प्रकारचा त्यांना निरोप देण्यात आला. हे सगळं व्यवहारिक भाषेत बोलत असताना मला नेहमी असं वाटतं की आता गणपती झाले, गणेशोत्सव संपन्न झाला, पण या दहा दिवसामध्ये आम्ही ज्या गणेशाची आराधना केली, गणेशाची उपासना केली, थोडं कसं असतं माहिती आहे का की माणसाला ना एका थोड्या चिंतनाची खरंच रोज गरजच असते. मला तर नेहमी असं वाटतं की जीवनामध्ये पाण्याला सुद्धा जीवन असं म्हटलंय. माणसाला पाण्याची जेवढी गरज असते, माणूस एक वेळ अन्न नसलं तरी चालेल, एक वेळ त्याला खायला काही मिळालं नाही तरी चालेल, पण माणसाला पाणी लागतं. कारण पाणी ही त्याची खरी आतली गरज आहे. तुम्ही म्हणा अन्न ही गरज नाही आहे का? अन्न ही गरज आहे, पण कसं झालंय की अन्नाची गरज ही आम्ही वाढवलेली आहे. म्हणजे आमच्या मनाप्रमाणे किंवा आमच्या आवडीनिवडीप्रमाणे आम्ही त्याची ही गरज वाढवलेली आहे. एवढी गरज असते का अन्नाची? आता हे सांगणारे महाराज लोक खूप छान सांगत असतात, समजावून अगदी व्यवस्थित, पण त्यांनाही लागतंच, त्यांनाही नसून चालत नाही, त्यांनाही व्यवस्थित लागतं, सगळ्यांना लागतं. पण मला नेहमी असं वाटतं की जेव्हा माझ्यासमोर असे काही छान पदार्थ येतात, फळं येतात, आता आमच्या पारमार्थिक लोकांचं खूप चांगलं असतं, आम्हाला काही करावं लागत नाही. आम्ही कोणाच्याही घरी गेलो की सकाळी चहा तयार असतो, दूध तयार असतं, फराळ तयार असतो, जेवण तयार असतं, सगळं तयार असतं. आम्हाला त्याच्यासाठी काही वेगळं काही करावं लागत नाही. पण मग ज्यांना ते करावं लागतं त्यांनाही आम्ही कधीतरी समजावून घेतो आणि त्यांच्याकडेही आम्ही पाहत असतो की ते करत असताना त्या बिचारांना सगळं करून घेऊन मग ते करावं लागतं. आम्हाला तसं नसतं. म्हणून काही काही लोक आम्हाला फार छान बोलतात बरं, आम्हाला म्हणजे चांगलं बोलतात, अर्थात ते असं बोलतात म्हणूनच आम्ही पण आमच्या जागेवरती राहू शकतो. ते असं म्हणतात, बुवा तुमचं आपलं बरं आहे हो. म्हटलं काय बरं आहे हो? ते म्हणाले, अहो तुम्हाला सकाळी उठलं की लगेच चहाचा कप तुमच्या समोर येतो, नाश्त्याचं लगेच विचारलं जातं काय हवंय काय नको काय नाही, ते सगळं तुम्हाला जागच्या जागेवर सगळं मिळतं. आता हा सगळा एक भाग एक वेगळ्या प्रकारचा भाग झाला. पण मला मुळात सांगायचं असं की ही एक दैवी कृपा असते, ईश्वरी कृपा असते. सर्वस्वाचा त्याग केलेला असतो. परमार्थाचं चिंतन करण्यासाठी परमेश्वराने काही माणसं निवडलेली असतात, जशा काही वस्तू असतात, काही व्यक्ती असतात, काही बघा ना आपण की आता अनेक ठिकाणी आपण बघतो ना, अगदी सजीव निर्जीवांच्या पर्यंत हा नियम लागू आहे.
निसर्गापासून हा सगळा नियम लागू असतो. एखादं छान झाड असतं, त्या झाडाखाली बसून लोक तपश्चर्या करतात आणि त्याच झाडाखाली किंवा तसंच एखादं वेगळं झाड असेल तिथे नको ते काहीतरी गोष्टी चाललेल्या असतात की नाही. म्हणजे याचा अर्थ असा की प्रत्येकाला, सजीव असू दे निर्जीव असू दे, सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रारब्ध आहे आणि ते समजावून घेता आलं पाहिजे. याचा मला सांगण्याचा उद्देश असा की अन्न ही आमची आम्ही वाढवलेली गरज आहे, गरजेपेक्षा आम्हाला ते जास्त लागतं. आणि म्हणून पाणी असं आहे की पाणी तुम्हाला त्या त्यावेळी ते घ्यावंच लागतं. मी सुद्धा शूटिंगच्या वेळी इथं पाणी आणून ठेवलेच असतं, कारण मला पाणी लागतं. पाणी ही माणसाची जीवन गरज आहे. तशी भगवंत राम म्हणजे सद्गुरू, म्हणजे समर्थ, माझं आराध्य दैवत, माझं उपास्य दैवत, ही माझी गरज निर्माण झाली पाहिजे. गरज निर्माण झाली. गरज नसेल तर नाही होत काही. आम्हाला त्याचं महत्व नाही कळलं तर नाही होत आम्हाला. पण गरज निर्माण जर एखाद्या गोष्टीची, वस्तूची झाली, आम्ही एवढे तयार असतो ना की कारण नसताना आम्ही गरजा वाढवण्याची आम्हाला परमेश्वराने बुद्धी दिलेली आहे आणि जे आहे त्या गरजा नीट भागवण्याची सुद्धा आमच्याकडे व्यवस्थित कला दिलेली आहे. आणि तरी आम्ही त्या गरजा वाढवत असतो, तरी आम्ही त्या सगळ्या गोष्टी करत असतो. पण ठीक आहे, करायला हरकत नाही, पण या गरजेबरोबर तुम्हाला त्या भगवंताची सुद्धा एक गरज निर्माण झाली पाहिजे. इथे चिंतन असं चाललेलं आहे की गणेशोत्सव संपन्न झाला, पण मग दहा दिवसामध्ये आम्ही गणेशाच्या सहवासात राहिलो आणि गणेशाची उपासना केली, आरती म्हटली, मोठमोठ्यानं ढोल ताशा वाजवले. मला वाईट वाटतं, खेद वाटतो काही गोष्टींचा, आणि तो मुद्दाम या माध्यमातून मला सांगावा असं वाटतो. गणपतीच्या आरत्या डीजेवरती, सिनेमाच्या चालीवरती, नाचकाम नृत्यकाम किती बिभत्सपणा चाललेला असतो काही काही ठिकाणी पाहताना मन असं उद्विग्न होतं, उद्विग्न होतं. कशासाठी हे करायचं असतं, का करायचं असतं? काही फक्त आम्ही काही उत्सव समारंभ समा असा अशा अशा करण्यासाठी एक आहे. गणेशाची स्थापना केल्यानंतर त्या त्या नियमाप्रमाणे वागलं पाहिजे, त्या त्या नियमाप्रमाणे करता आलं पाहिजे. इतर गोष्टी आहेत ना तुम्हाला करण्यासारख्या, अवश्य करा, पण गणेशोत्सवामध्ये डीजेवरती, तालावरती नाचकाम करणं, नृत्य करणं, बिभत्सपणा करणं आणि वेगवेगळ्या अवस्थेमध्ये गणपती समोर जाऊन बसणं कशासाठी आहे? या दहा दिवसाच्या गणेशोत्सवातून आम्ही काय शिकलो याचं चिंतन करायचंय. मुद्दाम ते चिंतन करायचंय. हे चिंतन आम्ही करत नाही, आमच्यातून होत नाही, आम्हाला ती करण्याची सवय नसते. आम्हाला ती करण्याची सवय जरी असली तरी ती इच्छा नसते. दहा दिवस गणेशोत्सव झाला, तीन दिवस आमचं घर आवरण्यात जातात.
त्या गणेशोत्सवानंतर आमचे पुरा ते सगळे मंडळ जे असतात त्यांचे हिशोब टिशोब अमकं तमकं त्याच्यात सगळे काही दिवस निघून जातात. गणेशोत्सवामध्ये गणपतीच्या सहवासामध्ये आम्ही काय शिकलो आणि काय शिकणं अपेक्षित होतं आणि काय शिकायचं राहिलं आणि काय आम्ही शिकलो हेही चिंतन होणं गरजेचं आहे. कोणी शिकलंच नाही असं मी म्हणत नाही, कोणी चांगलं वागलंच नाही किंवा चांगलं त्याच्याकडे केलंच नाही असं मी म्हणणार नाही. पण जे आम्ही त्याच्याकडे बघितलं, अहो काय त्याच्यातली चेतना बघा ना, त्यांचं चैतन्य बघा ना मूर्तीतलं. ज्या वेळेला ते गणेशाचं आवाहन केलं जातं, गणेशाची प्राणप्रतिष्ठा केली जाते, गणपती आणायचा म्हणून केवढा उत्साह असतो. दहा दिवस त्याची सेवा आपण तितक्या श्रद्धेनं आणि भक्तीनं करत असतो. पण गणेशाच्या काल आम्ही जेव्हा त्याचं विसर्जन करायला त्याच्यासमोर हात जोडून जेव्हा उभे राहतो तेव्हा कळत नकळत त्याच्यामध्ये असलेलं चैतन्य, त्याच्यातली चेतना आणि त्याच्यातलं असणारं, आमच्यामध्ये काही नाहीये, हा डबा रिकामा आहे, त्यांनी ते भरलेलं आहे. त्याच्यामध्ये भगवंतांनी कृपेनं गणेशानी आतमध्ये जे भक्ती, श्रद्धा, प्रेम, भाव, निष्ठा, अध्यात्म, परमार्थ सगळं काही आहे, ते कला, ज्ञान सगळं त्यांनी भरलेलं आहे. चौसष्ट कलाचा अधिपती आहे, त्यांनी ते सगळं भरलेलं आहे. मग त्याला विसर्जन करताना त्याचा आरती निघायच्या वेळेला आपण करत असताना आमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, आमचा भाव दाटून येतो, आमचं अंतःकरण भरून येतं आणि भरलेल्या अंतःकरणाने आम्ही त्याला प्रेमानं निरोप देतो की नाही. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. आता तो यायचा त्याच वेळेला येत असतो, पण पुन्हा आला की आम्ही काय करायचं ते आम्हाला त्यावेळी पुन्हा सांगावं लागतं. हा आमचा परिपाठ झालेला आहे. आयुष्य, जीवन या पद्धतीनं चिंतनात जेव्हा आम्ही व्यतीत करू आणि त्या चिंतनामध्ये राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, दहा दिवस केलेल्या गणेशाची सेवा आणि उपासना जर अकराव्या दिवशी आम्ही चिंतन करून जर हे केलं नाही तर आम्हाला त्याची सेवा त्याच्यापर्यंत कशी पोहोचली, किती पोहोचली आणि पोहोचली की नाही याचं चिंतन होणं फार गरजेचं असतं. म्हणून आज मुद्दाम हे चिंतन आपण घेतलं. गणेशोत्सव झाला, आता पुढे काय? पुढे नवरात्राची तयारी, की देवीची तयारी, नवरात्राचं पुन्हा हेच. पण उत्सवानंतर त्या त्या देवतेचा आनंद आम्ही कसा घेतला, तो आनंद काय तेवढ्या दिवसापुरता नव्हता. दहा दिवसापुरता गणेश आला आणि गणेश निघून गेला आणि गणेशाला प्राणप्रतिष्ठा केली आणि विसर्जन केलं. गणेशाच्या बाबतीत हो होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
त्याच्या अखंड सेवेत राहणं, त्याच्या सहवासात राहणं, त्याच्या कृपेत राहणं आणि त्या कृपेचा सतत अखंड आम्ही आनंद घेत राहणं हेच गणेशाच्या सहवासाचं आणि त्याच्या प्रेमाचं लक्षण आहे. आणि त्याच्या सहवासात आम्ही राहावं, तोच हा आनंद पुरवत असतो. त्यांनीच दिलेला आनंद आम्ही तो पुरवत असतो आणि आम्ही त्याचा आनंद घेत असतो. असाच आनंद साधकांनी अखंड घेत राहावा, हीच गणेशाची कृपा आपल्यावरती झालेली असते.